एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
नाही. फक्त आता मतदान होईपर्यंत हे लोक पाया लागत आहे. मतदान झाल्यावर एकही येऊन पाहत नाही. एक घर.
सामान्य जनतेतला नगरसेवक असावा.
कायले मत द्या काही समजत नाही आम्हाला.
ठेकेदार संपले.
नमस्कार, मी अंकिता, LOKHITA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत prabhag number 9 SRPF आणि वडाळी या परिसरात. आणि यामध्ये आता आपण बघणार आहोत की जनता या भागात कोणाकडे आहे आणि जनताची समस्या काय आहे, कारण खूप वर्षानंतर निवडणुका आल्या आहेत आणि प्रचाराची धूम पण आहे आणि उमेदवारामध्ये पण उत्सुकता आणि जनतामध्ये पण उत्सुकता आहे. तर बघूया, चला बोलूया जनतेशी. आपलं नाव?
पद्मा ठाकरे.
मतदान इथंच पडते?
हा, इथंच.
काय आता खूप वर्षानंतर निवडणूक आहे, बरोबर आहे?
हा.
आपल्या तुमच्या प्रभागाची समस्या पण खूप आहे, म्हणजे अस्वच्छता आहे. आम्ही आता काही लोकांशी बोललो तर ते बोलत होते की नाली साफ नाही होत आहे महिना महिनाभर काही त्याच्या.
नाही, होतच नाही. 2-2 महिने होत नाही नाली साफ, कचरा असा रोड न पडला राहते. अजून हे नाही होत, कचरा बी तसाच राहते. अन अजून काय बोलू मला?
कोणी येऊन बघत नाही का?
नाही नाही, पाहायला येत नाही.
तसंच आहे.
तसंच राहते. 2-2 3-3 महिने होऊन जाते पण नाली साफ करत नाही ते.
आणि मग आता तुमच्या अपेक्षा काय आहे तुमच्या उमेदवाराकडून?
आता आमचं काय उपेक्षा आहे बापा, कोणाला पाहिजे.
तुमचा कचरा, तुमची नाली ते साफ झाले पाहिजे की नाही?
हा, झाली पाहिजे ना. पण आता कोणी पंजा म्हणते, कोणी कमळ म्हणते, काय करा आम्ही, कायले मत द्या काही समजत नाही आम्हाला. म्हणजे निवडून काय आला आपल्याला समजून नाही राहिलं.
तुम्ही तुमच्या मतानं मत द्या, दुसऱ्यांचं ऐकू नका, आपल्या मतानं मत द्या, ठीक आहे?
हा. हो ना. हो, आता ज्याले द्यायचं आहे त्याला.
जे व्यक्ती तुमचं काम करन त्याला मत द्या, ठीक आहे?
हो, ते ना आता आमचे घरकुल आणून दिले, आम्ही तेलेच निवडून देणार.
बरोबर, ठीक आहे.
हा. हा. आम्हाला पगारही देऊन राहिले लाडकी बहीणचे.
ते येत आहे का पैसे? पण सरकारने तर म्हटलं होतं की 2000 देईन, मग आता तर 1500च येत आहे.
हा, त्याचे येत आहे. 1500 येऊन राहिले, 2000 सांगे, 3000 सांगे, 1500 येऊन राहिले. आणि 2 महिन्याचे 3 महिन्याचे दिले नाही आम्हाला आमचे पैसे.
3 महिन्याचे यायचेच आहे का अजून?
हो, अधिक यायचंच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. काय बोलत होते ना तुम्ही तेव्हा, आता बोला तुम्ही इथं. सांगा, काय समस्या काय आहे?
समस्या काय आहे मॅडम, आमच्या घरापाशी येऊन पहा, खूपच नाल्या घाण झाले आहे, कोणी पलटून पाहत नाही. फक्त आता मतदान होईपर्यंत हे लोक पाया लागत आहे. मतदान झाल्यावर एकही येऊन पाहत नाही. एक घरकुल झालं नाही आमच्या वार्डात, एक घरकुल नाही, एक पण नाही, नाव आले नाही.
एक पण नाही.
नाल्या तशाच आहेत. आता दाखवून देतो कशाच्या कशा नाल्या, का असं अंधारे माणसं पडते त्या नाल्या इथले, उपसत नाही कोणी ना पाहत नाही कोणी. काय हे मतदानवाले नुसते घरापर्यंत आताच येतात, नंतर येऊनही नाही पाय.
मग आता येत आहे तर तुम्ही त्यांना ते सांगत आहे?
अरे सांगत आहे तर तात्पुरते हो म्हणते ते, येपर्यंत येऊन झाले का झाले. तुम्ही कोण, आम्ही कोण तुमचे आणि तुम्ही कोण आमचे, खतम का. येऊन तर पाहत नाही एकही दिवस कोणी. अशी इतकी खराब आमच्या इकडे हे आहे दशा आहे. तुम्ही एकदा येऊन पहा आमच्या इकडे, आम्ही दाखवतो तुम्हाला. असे किडे चालते, किडे घराने येतात नाल्या इथले, पण एक वार्ड नंबर येत नाही. आणि आता पाया लागायला येतात आणि हे काम झालं त्याचं का झाले काम खतम. अरे एकही घरकुल नाही आमच्या वार्डात, एकही नाही. तिथून तिथल्याच नाही एकही घरकुल आहे. घर अंगावर पडून राहिले आमच्या, एकही घरकुल नाही. आणि काय हे मग 5 वर्ष झोपले राहतात, काय उपयोगाची गोष्ट आहे? 5 वर्ष येऊन नाहीत पाय, एकही नाही. माझ्यावर या कोणा, मा सामने तरी या कोणा, माझ्या कधी येत नाही. मी कामाला जातो आता, दुपारून येतात आणि मग इथे पाया लागाले. अरे माझ्या कधी आणि पहिले सांगा हे घर अंगावर पडून राहिलं हा, आणि किती वर्षापासूनच आहे, आणि मग तेव्हा कुठे जाता तुम्ही? एकही जण येत ना. आणि आता हे नाल्या पा, इथे ऑटो येत नाही, इथून ऑटो अंदर फसते, तरी तुम्हाला चेवना एक मेलय तरी पता नाही. मग काय पडलाय मॅडम, सारे आपले आपले घर भरण्यासाठी आहे ते, बाकी काहीच नाही.
तर आता पण या बाजूच्या काकूंनी म्हटलं की ज्या म्हणजे त्यांचं घरकुल आलंय तर तुमचं नाही आलं, असं काहून?
काय माहिती, तर आम्हाला समजतच नाही. मला तर असं वाटतं का तुम्हालाच नाही आमच्या वार्डात, मी तसं आहे आमचं घर.
बरं, जाऊ आपण.
हा, ये ना.
आता मागच्या वेळेस आता काही लोकांशी बोललो तर ते लोक बोलले की मागच्या वेळेस जे भाजपचे उमेदवार होते, ती बाई जी होती प्रफुल्ल, त्यांनी म्हणजे कामं केले म्हणून आता भाजप येणार.
मी आता घरी आहे.
तर आता तुम्ही असं म्हणत आहे की काहीच कामं झालेले नाही?
नाही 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 नाही, आमच्या इकडे ते एकही घर झालेलं नाही. मी माझ्यासोबत आला, मी घरन घर दाखवून देतो. अंधळे लोक असे राहतात व ताई, तुम्हाला काय सांगू, तुम्ही चालून पहा आमच्या इकडं, आमच्या इथंच याच गल्लीत. मग तिथंच आहे, तिथं चव्हाण होते, काहीच नाही केलं. काय आमच्या वाड्यातलं काहीच नाही केलं, नाली नाही केली, घरं नाही केलं, काहीच नाही केलं. आणि आता तर असं वाटतं कोणालाच मत नाही द्या, काही करतच नाही तर कायले द्या आता.
असं तुम्ही तुमच्या उमेदवारांना सांगितलं का?
सांगितलं, लय डाव लय डाव सांगितलं, पण मी कामाला जातो, माया मागं येते, त्याच्याच्यानं माईन त्याची भेट नाही होत. ते मी घरच तर दाखवतो घरात नेऊन. अशा चुन्या लावल्या आम्ही घराले अंगावर पडून म्हणून, हा तरी काही येऊन पाहत नाही कोणी. आत्ताच येऊन राहिले ते, मी घरी नाही राहते, घरातच नेतो हे पाय व हा सगळा बाळ होणार आहे, हे अंगावरच पडणार आहे बाळाचे, त्या बाळाच्या मायचे. हा मग अशी अशी आहे आमची हे.
ठीक आहे आजी. पडणार म्हणजे तसं समीकरण कसं असणार मग?
समीकरण आता तर दोन आहे आता, पाना आणि हे कमळ आणि हे मशाल.
तर मशालची लहर आहे का इथं?
हा, मशाल ते.
तर यावेळेस भाजपने आणि पानाईने तर मशाल येईन का?
मशाल येते.
असं वाटत आहे तुम्हाला?
नाही, 100% चारही कोण आहे तो.
अपेक्षा काय आहे तुमच्या उमेदवाराकडून? कारण मागच्या 9 वर्षापर्यंत म्हणजे हे नव्हतं, निवडणुका झाल्या नव्हत्या आणि प्रशासकीय हे होतं, कारभार होतं. तर आता म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
हा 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 ते दुसरं काहीच नाही. बाकी तर रोड बनलेले आहे पहिले, सबन काम आहे. आधी काही चिल्लर चालणार आहे, पाण्याची हापशी नेत नाही काय, हँडपंप पाण्याची हापशी, ते नाल्या नुल्या गंदा राहतात, उचलत नाही.
म्हणजे किती किती दिवसापर्यंत नाली साफ नाही होत?
महिना महिनाभर नाही उचलत, महिना दीड दीड महिना येतच नाही.
नाही येत.
माणसं नाही, ठेकेदार संपले ते असे म्हणतात.
आणि घंटागाडी?
ते येते कचरा घ्यायले दोन दोन चार दिवसांना, 2-3 दिवसांना, रोज नाही.
रोज येते? 2-4 दिवसाला येते.
हो, एकदम.
आता तुम्हाला काय वाटते, या प्रभागाचं समीकरण कसं असणार आहे? कारण कालच भाजप आणि युवा स्वाभिमानची युती तुटली होती, म्हणजे तुटली आहे. आणि मागच्या वेळेस इथं दोन भाजपचे आणि नाही, दोन युवा स्वाभिमानचे आणि एक भाजपचे नगरसेवक होते. तर आता तुम्हाला समीकरण काय वाटते, म्हणजे आशिष गावंडेवर काय फरक पडणार आहे याचा?
ते तर नाही बोलत मी, पण भाजपची सीट येणार.
भाजपची येणार असं काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे ते पहिले होतं 5 वर्ष 9 वर्ष पहिले, तर त्यांना काम केले.
पंचफुला यांनी काम.
हा हा चव्हाण, पंचफुला चव्हाण.
ठीक आहे. नमस्कार काका, आपलं नाव?
दिनेश वानखडे.
आता कालच भाजप आणि युवा स्वाभिमानची युती तुटली आहे, तर इथं मागच्या वेळेस भाजप आणि युवा स्वाभिमानचे नगरसेवक होते, तर यामध्ये या प्रभागाचं समीकरण कसं असणार आहे, काय फरक पडणार आहे?
या थोडासा फरक पडणार आहे आता पुष्कळ, याच्याबद्दल तर काही नाही, पण काय आता कोण येते याचं सांगता नाही येत. खूप उमेदवार उभे आहे ना ह्यावेळेस.
इथे लहर कोणाची आहे सध्या?
सध्याला तर याची चालू आहे, मशालवाल्याची आहे आणि माचीस.
ठीक है.
क्या अभी इसमें क्या, हमको कुछ भी नहीं है. हमारा सिर्फ गांव का विकास होना बस, बाकी हमको कुछ नहीं चाहिए.
कुछ भी नहीं.
बस विकास होना हमारे को.
विकास जैसे क्या, जैसे क्या?
जैसे क्या बोला तो गांव सुधरना.
नहीं नहीं, जैसे विकास मतलब जैसे कि क्या चाहिए आपको?
आपको हमको ये रोड है जो, और कभी ये जो पानी वानी आता है रोड पे, पाइप फूट रही है, किसको है क्या कालजी अभी तक के?
पाइप फूटे कहाँ के?
हाँ, फिर पानी नहीं आ रहा है नल पे.
कितने दिन से?
तो महीना 4 महीने हो गए.
कहाँ पे, ये प्रभाग में?
वो पर वो वहाँ पे बडाली में.
पानी नहीं आ रहा?
हाँ.
तो आपने इस पे कुछ किसी को कंप्लेंट नहीं किया कुछ?
कोई कंप्लेंट हम काय को करेंगे? जो नल खोलने वाले कंप्लेंट नहीं कर सकता तो फिर हमको हमको क्या जरूरत है? जरूरत किसको है? जो पानी छोड़ता है उसकी जरूरत है कि हमको है? हाँ, वही हमको होना, बाकी कुछ नहीं होना.
नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव?
मी राजेंद्र रामचंद्र व्यवहारे, prabhag क्रमांक 9 या भागात मी रहिवासी आहोत.
अच्छा, तर कालच भाजप आणि युवा स्वाभिमानची युती तुटली आहे आता, तर आशिष गावंडेवर याचा काय फरक पडणार आहे?
या प्रभागात युती म्हणजे भाजपचे उमेदवारच नाही आहे. दोन उमेदवार भाजपचे आहे, दोन उमेदवार, एकच उमेदवार भाजप असून युवा स्वाभिमानचे तीन उमेदवार आहेत.
युवा स्वाभिमान पक्ष हा इथं फार अल्प प्रमाणात आहे. मागच्या वेळेस नगरसेवक निवडून दिला, जनतेने सर्व नगरसेवक पाहिले कसे आहेत तर. जे फक्त निवडून जातात पण विकासाच्या नावासाठी काही दिसत नाही. प्रत्येक चार चाकीत फिरणारे इथे नगरसेवक आहेत. सामान्य जनतेतला नगरसेवक असावा, तो कोणताही नगरसेवक निवडून द्या, पण सामान्य गरीब गरिबातला नगरसेवक निवडून द्यावा, जेणेकरून आपण हक्काने त्याच्या घरी जाऊ आणि आपली प्रतिक्रिया तिथपर्यंत मांडू, आपल्या योजनेत आपण आपलं काम तिथपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू.
तर तुम्हाला काय वाटते, कोण म्हणजे असा सामान्य नगरसेवक कोण येणार?
हा जनतेला निवडायचा आहे. मी सांगून जनता निवडणार नाही. हा जनतेतून नगरसेवक निवडून येईल, तो कोणी निवडून येऊ, हा जनतेचा नगरसेवक येईल. आम जनतेची आवाज हा नगरसेवक.
आता या तुमच्या प्रभागात नालीची म्हणजे नालीची समस्या आणि अस्वच्छता खूप जास्त प्रॉब्लेम आहे इथं, तर
हा शहराचा प्रश्न आहे, माझ्या प्रभागाचाच नव्हे, कारण 50 माणसं त्या ठेकेदाराकडे लावतात, पण अस्तित्वात 10च माणसं असतात. गेल्या 7-8 वर्षापासून आरोग्याचं एवढं खराब झालं की साफसफाई नाही, नाल्या नाही, डेंग्यूचे साथ सुरू झाली, अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नगरसेवकाचं दुर्लक्ष आणि कॉर्पोरेशनचं दुर्लक्षामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
मग आता तुमची अपेक्षा काय आहे तुमच्या उमेदवाराकडून?
उमेदवारांनी सर्वात प्रथम की साफसफाई, पाण्याची व्यवस्था, जो एक दिवसाआड नळ येतो, जी पाणी जीवनावश्यक आहे, तो रोज रोज प्रमाणात पाणी आलं पाहिजे आणि साफसफाई झाली पाहिजे, आरोग्य प्रायमरी शाळेत व्यवस्थित शिक्षण मिळालं पाहिजे. अनेक प्रश्न या वार्डाचे आहेत, हे सोडण्याचा प्रयत्न नगरसेवकांनी करावा.
ठीक आहे काका, धन्यवाद. आज आपल्याला prabhag number 9 मध्ये फिरताना, रिपोर्टिंग करताना एक युवक उमेदवार भेटलेले आहेत. ती म्हणजे पहिल्यांदा उभे राहते आणि ते युवती फक्त 24 वर्षाची आहे. तर आपण त्यांच्या प्रभागाचा विकास आणि त्यांचा जो विकासाचा विजन आहे आणि ती समस्या आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव तेजश्री संजय वानखडे आहे आणि मी prabhag number 9ची उमेदवार आहे. पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. आणि
तुमच्या एरियात आम्ही फिरलो आतापर्यंत, तर खूप लोकांनी सांगितले खूप समस्या आहेत, म्हणजे नाली साफ होत नाहीये, नालीमधून म्हणजे नाली खूप खूप वर्ष टाइम महिन्यानंतर साफ होत नाहीये, त्याच्यानंतर पाणीची समस्या आहे आणि मग स्वच्छता नाहीये आणि लोकांना घरकुल पण भेटलेलं नाहीये, लोकांचे घरं पडत आहे. तर तुम्ही आता उभे आहात, तर तुमचं विजन काय आहे त्या सगळ्या गोष्टींना घेऊन, तुम्ही कसं त्या आपल्या प्रभागात आता विकास करणार आहात?
पहिल्यांदा तर मी वडाळी प्रभागातून म्हणजे लहानपणाची मोठी मोठी इथेच झालेली आहे, शिक्षण पण माझं इथेच झाले आहे. लहानपणापासून ज्या समस्या मी बघत आहे, समस्या बघतच नाही आहे, तर मी त्या अनुभवल्या सुद्धा आहे तिथे राहून आणि प्रॉब्लेम्स बघितले. सर्वात इम्पॉर्टंट प्रॉब्लेम्स मी महिलांचे सांगते. पहिला मुद्दा माझा महिलांसाठीच आहे. या एरियामध्ये सुरक्षितता काहीच नाही, म्हणजे नाही आहे आणि महिलांना म्हणजे रात्रीच्या टाईमला फिरायला म्हणजे आहेच नाही बाहेर, म्हणजे बाहेर नाही जाऊ शकत रात्रीच्या टाईमला, कारण इथे मुलं वगैरे खूप राहतात बाहेर वगैरे बसून, तर त्यांना सुरक्षित नाही वाटत. माझी फर्स्ट प्रायोरिटी महिलांसाठी आहे की त्यांच्यासाठी मी म्हणजे CCTV cameras जे असतात प्रत्येक एरियामध्ये, मेन स्पॉट जे आहेत त्यांच्यामध्ये CCTV cameras जे उपलब्ध करून देणार. आणि सर्वात इम्पॉर्टंट, इकडे स्ट्रीट लाईट्स नाही आहेत, तर स्ट्रीट लाईट्सची पण मी व्यवस्था करणार आहे. आणि शिक्षणासाठी, शिक्षणाचा जर आपण एक पॉईंट घेतला तर इथे पण एज्युकेशनसाठी नाही आहेत, म्हणजे जे सांगणारे सर वगैरे आहेत इथे.
तुमच्या एरियात लायब्ररीची पण मागणी आहे.
हो, लायब्ररीची मागणी आहे. ते पण मी माझे आहे हे सात विजन आहेत, त्याच्यामध्ये मी ते इन्क्लूड केलेलंच आहेत की मला काय काय करायचं आहे म्हणून.
तुमचे सात विजन कोणते?
सर्वात पहिले तर मी PR कार्डचे त्याच्यामध्ये हे केलेलं आहे की इथे लोकांना घरं नाही आहे, व्यवस्थित राहायला नाही आहे, तर पहिलं माझं प्रायोरिटी PR कार्डचेच आहे. PR card मी त्यांना उपलब्ध करून देणार आहे. आणि जे स्टुडंट वर्ग आहे त्यांना गायडन्स नाही आहे एज्युकेशनचं, की त्यांना म्हणजे कुठे म्हणजे एज्युकेशन झालं आहे पण त्यांना व्यवस्थित समजत नाही की बा कोणत्या फील्डला आपण गेलो पाहिजे, तर ते मी त्याच्यामध्ये आहे सेमिनार्स वगैरे आहे, ते पण उपलब्ध करून देण्याची त्याच्यामध्ये केलेलं आहे.
अजून?
ते झालेलं आहे आणि स्ट्रीट लाईट्सचं झालेलं आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट, इथे स्वच्छता नाही आहे बिलकुल पण. आणि मी प्रत्येक घरी जाऊन प्रत्यक्ष त्यांच्यासोबत बोलत आहे, तर ते मला सर्वात जास्त प्रॉब्लेम त्यांचा एकच आहे की इथे स्वच्छता नाही आहे, कचऱ्याची गाडी नाही आहे आणि कचऱ्या पेटी जो असते म्हणजे प्रत्येक वार्डमध्ये स्पेसिफिक याला, तर ते नाही आहे. आणि नाल्या नाही आहे व्यवस्थित. घरासमोर लोकांच्या नाल्यामध्ये खूप प्रॉब्लेम, म्हणजे गटार वगैरे आहे, साफच नाही आहे बिलकुल नाली आणि त्यांच्या घरासमोर खूप कचरा आहे, लाईट्स नाही आहे आणि लोकांना राहायला पण घर नाही आहेत. मी काल महादेवपुरीमध्ये गेली, त्यांचे पण सर्वात जास्त प्रॉब्लेम हेच आहेत की आमच्याकडे PR card उपलब्ध नाही आहेत. ते पण माझं फर्स्ट प्रायोरिटी तेच आहे की PR card मी त्यांना उपलब्ध करून देणार आहे. आणि त्यांनी सांगितलं पावसाळ्यामध्ये आमच्या घरात म्हणजे मागून पूर्ण पाणी साचते घरामध्ये, ते पण त्यांनी प्रॉब्लेम सांगितला आहे. आणि मी फर्स्ट टाईम आहे उभी, तर लोकांचे प्रश्न मी त्यांना विचारते प्रत्यक्ष घरात जाऊन की तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत. ते मला सगळं सांगत आहे की हे हे मॅडम प्रॉब्लेम आहे, एवढे वर्ष झाले नगरसेवक येऊन गेले आणि त्यांनी काहीच नाही, फक्त एकदा आले आणि बघितलं पण नाही इथे येऊन. तर प्रत्यक्ष मी त्यांच्या घरात जाऊन त्यांना बोलत आहे की तुमचे प्रॉब्लेम्स काय काय आहेत, ते मला सांगत आहे. असे असे प्रॉब्लेम, मी ते सगळे प्रॉब्लेम्स विचारात घेऊन मी निर्णय केला आहे की नाही, मला करायला एकदा संधी दिली पाहिजे.
धन्यवाद.